अर्धापूर शहरामध्ये आपण पाहू शकता या ठिकाणी सकल मरा समा सकल मराठा समाज बांधव या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करते वेळेस या ठिकाणी फटाके लावून मराठा या ठिकाणी एकमेकांचं आणि सकल मराठा
एक मराठा वकील साहेब, ओ वकील साहेब, या इकडे.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
या ठिकाणी पाहू शकता आपण अर्धापूर नगरपंचायतचे नगराध्यक्ष प्रतिनिधी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत.
दूर दूर व्हा, दूर दूर व्हा, जरा जरा. जय भवानी.
जय भवानी, जय भवानी. मनोज पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम
आज ऐतिहासिक निर्णय
एक मराठा
पारित झाल्याबद्दल या ठिकाणी अर्धापूर शहरामध्ये श्री बसवेश्वर चौक या ठिकाणी आपण पाहू शकता सकल मराठा बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी मोठ्या जल्लोषामध्ये एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत आहे.
एकच मिशन, एकच मिशन.
अर्धापूर तालुक्यातून मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाहू शकता सकल मराठा बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या ठिकाणी सर्वांचं एकमेकांचं तोंड गोड करतो वेळेस पाहू शकता आपण. आज दोन्ही सभागृहामध्ये जो मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये जो प्रस्ताव पारित झालेला आहे त्या संदर्भामध्ये आपण काय सांगाल?
मराठवाड्यातील मराठ्यांच्या प्रदीर्घ लढ्याला आज यश मिळालंय. मनोजदादा जरांगे पाटलाच्या नेतृ नेतृत्वाखाली आणि मनोजदादा पाटलामुळेच हे यश मिळालेलं आहे. त्यामुळं आज मराठवाड्यातील मराठ्याचा इतिहासातील सुवर्ण अक्षराने लिहावा असा दिवस आहे. त्यामुळं आम्ही सगळेजण मिळून पुनश्च एकदा जरांगे पाटलाचे आभार मानतो. जरांगे पाटलामुळं
एक मराठा,
जरांगे पाटलामुळे मराठवाड्यातील बेकारी व दरिद्रता दूर होण्यास मदत होईल, एवढे त्यांनी आमच्यावर उपकार केलेले आहेत. आणि घराघरात छत्रपतींच्या फोटोच्या नंतर मनोजदादाचा फोटो राहील, एवढंच मी सांगतो आजच्या योगानं.
नेतृत्व जर प्रामाणिक असेल, निस्वार्थ असेल तर त्या लढ्याला यश नक्कीच मिळतं. हे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी आपल्या मराठा आरक्षण या लढ्यातून हे दाखवून दिलेलं आहे की आपण जर प्रामाणिकपणे काम केलं तर आपल्याला आरक्षणाचा मुद्दा मिटू शकतो आणि आज ते सिद्ध झालेलं आहे. सरकारने हैदराबाद गॅजेट लागू केलेला आहे आणि औंध गॅजेट, सातारा गॅजेट याच्यासाठी एक महिन्याची मुदत मागितलेली आहे आणि यामुळं मराठवाड्यातल्या जे कुणबी प्रमाणपत्र मिळेल किंवा जे हैदराबाद गॅजेटमध्ये जे कुणबी नोंदी सापडतील त्या सर्वांना या आरक्षणाचा फायदा नक्कीच होईल. याबद्दल सरकारचं मी जाहीर आभार व्यक्त करतो.
मराठ्यांसाठी सुवर्ण अक्षरात लिहील असा दिवस आहे, ज्याची की मराठा समाज एकोणीसशे ब्याऐंशी पासून आतुरतेने वाट पाहत होता. तो क्षण आज मराठा समाजाच्या भाग्याला आलेला आहे. निश्चितच आजची दिनांक मराठ्याच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने नोंदवले जाईल, यात काही दुमत नाही. आपण पाहू शकता, या लढ्यामध्ये मराठा समाजाचे अनेक बलिदान गेले, कित्येक जणांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, पण खूप दिवसानंतर या सरकारला जाग आलेली आहे. आणि त्यात मुख्य कारण म्हणजे हे जे घडलेलं आहे ते एका प्रमुख व्यक्तीमुळेच, आणि ते आज मा- माणूस नसून मराठा समाजाचा देव मानला जाईल. सर्वांनाच माहित आहे, आपल्या सर्वांचे लाडके पाटील म्हणा किंवा मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे लढाई लढलेली आहे त्यात त्यांना यश आलेलं आहे. आणि मी एक सांगू इच्छितो की आतापर्यंत भलतेच लोक म्हणत गेले की बा मराठा समाज कधीच एकत नाही, पण आपल्याला इतिहास गवाह आहे आणि इतिहास माहीत आहे. जेव्हा जेव्हा मराठे एकत्र आलेत त्यांनी शंभर टक्के इतिहास घडवलेला आहे, हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. आणि जरांगे पाटलाला ज्या मराठा समाजाने सपोर्ट केलाय त्यांचे ब- बंधूचे भावांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. तुमच्या या सगळ्या कार्याला यश आज आलेलं आहे, त्याच्यामुळे आता आपल्या येणाऱ्या भविष्याच्या पिढीचं निश्चितच सोनं होईल, यात दुमत अजिबात नाही. पुन्हा एकदा मी याच्या अगोदर फक्त
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
मी मी याच्या अगोदर फक्त एकाच महाराजासमोर नतमस्तक होत गेलो, ते म्हणजे आपल्या सर्वांचे छत्रपती शिवाजी महाराज. आणि यानंतर नतमस्तक होईल ते फक्त आणि फक्त जरांगे पाटला समोरच होईल, त्याच्यानंतर कोणासमोरच होणार नाही. आमचा माय बाप देव धर्म. जय जिजाऊ, जय शिवराय.
उपोषणाला आज खऱ्या अर्थाने यश आलेलं आहे. जरांगे दादाचे आम्ही मनापासून आभार मानतो आणि ज्या मराठा समाजाने दादाच्या एका हाकेवर एवढं एकजूट झाले आणि दादाला सपोर्ट केला त्यांचे पण आभार मानतो.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.